नमस्कार. ज्यांनी उन्हामध्ये गेल्यानंतर स्किन काळी पडलेली आहे किंवा फिरायला गेल्यास आपण जर स्किन काळी पडली असेल, या स्टेप्स तुम्ही जर फॉलो केला तर तुमची स्किन उजळते, म्हणजे स्किन तुमची गोरी होते. उजव्या गालामध्ये गच्च हवा भरून घ्या फुल. हे जवळजवळ फाय सेकंड टेन सेकंड तुम्ही ह्या स्टेप तुम्ही फॉलो करू शकता आणि ह्या एक्झरसाईज ह्या स्टेप्स तुम्ही एनी टाईम केव्हाही करू शकता. असं नाही की याला जेवणाची अट वगैरे असं काही नाही. तुम्ही जेव्हा वेळ मिळेल, तुम्ही मोबाईलवर बसलात तुम्ही करू शकता, हॉलमध्ये टी व्ही पाहत बसला असेल तर तुम्ही ह्या स्टेप्स करू शकता. आता सेम अपोजिट पण भरून घ्या, <clears throat> अपोजिट टेन सेकंड. आता यामध्ये तुम्ही अल्टरनेट चेंज पण करू शकता. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. डोळ्याच्या कडेचे रिंकल्स कमी होतात, सुरकुत्याचं प्रमाण कमी होतं, छोटे छोटे पिंपल्स कमी होतात तुमच्या चेहऱ्यावरचे. ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झाल्यामुळे स्किन उजळते आणि हे आठ म्हणजे डेली तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. यस, तुम्हाला पार्लरला देखील जायची गरज नाही. आता दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्या, फुल फुल आतली स्किन ताणली गेली पाहिजे इतके तुम्ही फुल हवा भरली पाहिजे दोन्ही गालांमध्ये गच्च. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. मी देखील बाहेर फिरून आल्यामुळेच माझे देखील स्किनमध्ये फरक पडलेला आहे, म्हणूनच मी ह्या स्टेप्स आमच्या क्लासेसमध्ये डेली घेत आहे. ओ बनवून तोंडातील हवा बाहेर सोडायची आहे. यस, ओ बनवून तोंडातील हवा बाहेर सोडा. आम्ही सलग तीन चार दिवस बीचवर राहिल्यामुळे आमची स्किन पूर्ण बदल झालेला आहे स्किनमध्ये. आता ह्या स्किनमध्ये बदल, पूर्वीची स्किन आणण्यासाठी आपल्याला ह्या स्टेप्स फॉलो केलं पाहिजे. कमीत कमी प्रत्येक स्टेप टेन सेकंड करायचा आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. अप्पर लिप्स हनवटीमध्ये पण हवा भरून घ्या. रिलॅक्स. प्रत्येक स्टेप हे डोळे बंद करून करायचं आहे तुम्हाला. दोन्ही गालांना दोन्ही हिरड्याच्या मध्यभागी घ्या, हलकंसं मसाज करा. प्रत्येक step ten second five second तुम्हाला करायचं आहे. यानंतर जिभेला गोल फिरवून घ्या तोंडामध्ये, clockwise anti clockwise, same opposite पण घ्या. रिलॅक्स. यानंतर श्वास भरून घ्या. अप्पर लिप्स हनवटीमधून पण जिभेला गोल फिरवून घ्या. सेम अपोजिट पण घ्या.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही ओठ एकत्र आणा. Right and left full stretching झाली पाहिजे. जेव्हा तुमचे दोन्ही ओठ राईटला होतील तेव्हा लेफ्टची स्किन ताणली गेली पाहिजे. लेफ्टला जेव्हा येते तेव्हा राईटची स्किन ताणली गेली पाहिजे. येस, श्वास भरून घ्या. रिलॅक्स. दोन्ही ओठांना टॅप करा आतमध्ये, परत बाहेर. आता fish mouth, fish mouth continue ten second fish mouth करायचं आहे तुम्हाला, जेणेकरून स्किन ताणली गेली पाहिजे. इंटरनल फेस योगा आहे ह्या, याने स्किन उजळते. रिलॅक्स.
यानंतर पाठ सरळ स्ट्रेट, मानवरती श्वास भरून घ्या. मानेला फुल स्ट्रेचिंग हो होऊ द्यायची आहे. यामध्ये मानेची पण स्किन ताणली गेली पाहिजे. ज्यांचाही थायरॉइड आहे किंवा ज्यांनाही मानेचे फॅट जास्त आहेत किंवा डबल चिन आहे त्यांनी हा ह्या स्टेप्स डेली प्रॅक्टिस करायचा आहे. दिवसातून टू ते थ्री टाईम प्रॅक्टिस. जास्तीत जास्त माउथला ओपन क्लोज करायचं आहे. कानांच्या स्नायूंची हालचाल झाली पाहिजे.
फार लेंदी होत होता म्हणून मी side by side right and लेफ्टचे skip केलेले आहेत. तुम्हाला चारही बाजूने ह्या स्टेप्स करायच्या आहेत, राईट अँड लेफ्ट दोन्ही बाजूने. आता फ्रंटला समोरून पण करायचं आहे. आणि यानंतर ह्या स्टेप झाल्यानंतर लगेच दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्यायचा आहे, त्यावरती टॅप करायचा आहे, सावकाश टॅप करायचा आहे. यामध्ये स्टेप्स टॅप करत असताना तुम्ही भुयांना पण पिंच करायचं आहे मधून मधून, परत गालांना हलक्या हलक्या हाताने पिंच करायचं आहे, परत त्यावरती गच्च मध मध्ये फुल हवा भरून घ्यायचा आहे आणि त्यावरती टॅप करायचं. यापेक्षा तुम्हाला मोठा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, पूर्ण व्हिडिओज आहेत. मी फक्त शॉर्ट शॉर्ट स्टेप्स यामध्ये दाखवलेले आहेत. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. हाफ आवरचा जवळजवळ ट्वेंटी थर्टी मिनिट्सचा हा तो व्हिडिओ आहे. डेली प्रॅक्टिस करा, तुमची स्किन नक्की उजळेल. Bye bye.